नमस्कार. पलूस नगर परिषद निवडणुकीत आज प्रभाग क्रमांक 7 मध्ये उसळला मोठा गोंधळ. संशय बोगस मतदारावरून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार वादावादी, पोलिसांचा तात्काळ हस्तक्षेप. लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर मतदान केंद्रात पुणे येथील पत्ता असलेला मतदार मतदानासाठी आला. आधार कार्ड आणि रहिवासी पुरावा जुळत नसल्याने राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी त्यावर हरकत घेतली. मात्र काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी या मतदाराला पाठिंबा दिल्याने वातावरण तणावपूर्ण झाले. या वादात मुख्याधिकारी आणि निवडणूक अधिकारी निर्मला राशीनकर यांच्यावरही जबाबदारी टाळल्याचा आरोप करण्यात आला. तक्रार वरिष्ठांना करा असे म्हणत त्यांनी एका वकिलाशीही वाद घातल्याची माहिती समोर आली आहे. सकाळपासून या प्रभागात 10 ते 15 बोगस मतदार आढळल्याचा दावा राष्ट्रवादी काँग्रेसचा केला. संशयित मतदारांवर कार्यकर्त्यांनी कडक नजर ठेवली होती. मात्र मतदारांनी चोरट्या मार्गाने मतदानाचा प्रयत्न केल्याचेही सांगितले जात आहे. पोलिसांनी संपूर्ण परिसरात मोठा बंदोबस्त ठेवला होता. तणावपूर्ण परिस्थिती पाहता कार्यकर्ते गटागटांनी मतदान केंद्रांजवळ उपस्थित राहिलेले दिसून आले. दोनच दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि शिवसेनेने पलूस शहरात तब्बल 2700 बोगस मतदार असल्याचा आरोप करत निवेदन तहसीलदारांकडे दिले होते. आजच्या घटनाक्रमांमुळे या आरोपांवर पुन्हा चर्चा रंगली. तणावग्रस्त परिस्थिती असूनही मतदान सुरू होते. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात असल्याचे सांगितले असले तरी प्रभाग क्रमांक 7 मधील घडामोडींवर आमची नजर कायम आहे. आत्तासाठी इतकेच. पुढील अपडेटसाठी पाहत रहा पलूस जनता न्यूज एक्सप्रेस.
उपयोग नाही कोणाला तर
गाईडलाईन
बोगस मतदार आणून
खुश करायसाठी करू नका. आयुष्य तुम्ही इथनं बदली जाऊन दुसरीकडे जाशील, आमची वाट जाणार आहे.
मी ज्या गाईडलाईन आहे त्या फॉलो करते.
नाही, असं नाही, चुकीचं आहे. चांगलं म्हणतोय महिला आहे म्हणून आम्ही आधार आहे, चुकीचं आहे हो. मतदान पलूचं इलेक्शन आणि उमेदवार येतोय बाहेर ना.
तुम्ही स्वतः थोडासा अभ्यास करा. तुमच्याकडे वकिलांचा पॅनल आहे, त्यांना विचारा,
आहे की पॅनल?
सगळं मला मान्य आहे, मला मान्य आहे.
त्यांना विचारा.
फक्त मला एक तुम्हाला विनंती करा मॅडम.
आणि जर तुम्हाला असं वाटत असेल, ऐकून घ्यायचं, थांब जरा, ऐकून घ्यायचं, थांबून घ्या जरा प्लीज.
मॅडम आरोप करू नका, मी तुमच्या रिस्पेक्ट बोलतोय, रिस्पेक्ट बोलतोय, रिस्पेक्ट बोलतोय, तुम्ही आरोप बोलायची गरज नाही मला.
माझं चुकलं, ठीक आहे, मी पहिले सॉरी, प्लीज ऐकून घ्या.
अहो मी रिस्पेक्ट बोलतोय, तुम्ही एकरी आला मॅडम, एकरी बोलायला.
ठीक आहे, सॉरी, मी त्याबद्दल सॉरी, मी पहिले सॉरी म्हणते त्याच्यासाठी सॉरी. ARO म्हणून मी जबाबदारीनं बोलते आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की मी ते चुकीचं बोलते तर तुम्ही माझी तक्रार करू शकता आयोगाकडे.
आता एक मिनिट मला देत आहे, मी एक मिनिट बोलू आता.
पण मी फक्त आयोगाच्या गाईडलाईन तुम्हाला सांगते.
माझी पलूसकर म्हणून एक एक माझी ऐकाय, मी ऐकाय का?
तुम्ही हे म्हणू नका की मी एकतर्फी चालले, मी महिला अधिकारी आहे म्हणून, हे अजिबात बोलू नका.
बर बर बोल.
मी ARO आहे एवढाच तो विषय.
पलूसचं इलेक्शन आहे, पलूसचं मतदारांना मतदान करावं, बाहेरच्या येऊन मतदान करू नका.
त्यापेक्षा जास्त मी काही नाही सांगू शकत, त्यापेक्षा जास्त मी काही सांगू शकत.
ऍड्रेस दाखवा.
बाकी चला विनाकारण.
समजा मी महिला अधिकारी नसते तर तुम्ही काय?
मला पुन्हा एकदा आपल्या पलूसच्या जनतेसमोर यावं लागतंय की वारंवार आम्ही विनंती प्रशासनाकडे करून सुद्धा की प्रशासन आम्हाला साथ देत नाही. आमचा एक मुद्दा एकच आहे की इलेक्शन हे पलूसचं आहे आणि या पलूसच्या इलेक्शनमध्ये पलूसच्या जनतेने सहभागी व्हावं आणि मतदान करावं. पण प्रभाग 7 असो किंवा पलूसमध्ये असं एक चित्र दिसायला लागलंय की बाहेरून गाड्या यायला लागल्यात लक्झरी भरून आणि ते मतदान करायला लागले आणि हे चुकीचं आहे. आपलं पलूस वेगळ्या दिशेनं नेऊन ठेवण्याचं हे पाप हे सर्वजण करायला लागले ते, पण याला शासन कायद्याचं हे होणारच. सकाळी पण मी बोललोय आणि आमच्या वैयक्तिक कडून सुद्धा शासन ह्याला भेटणारच, एवढंच मी बोलतो.